नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी ज्या शाळेत सातवीपर्यंत शिकलो ती शाळा तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपली न्यू इंग्लिश स्कूल खराडे. कशी आहे शाळा मित्रांनो, नक्की कमेंट्स कमेंट नक्की कमेंट करून सांगा. तर हीच ती शाळा न्यू इंग्लिश स्कूल खराडे. ह्या शाळेत मी सातवीपर्यंत शिकलेलो आहे आणि हे ग्राउंड आहे खेळायचं, खूप छान असा परिसर आहे. तुम्हाला सर्व दाखवतो मी आज. खूप छान वाटतंय, बरेच दिवसांना आलो आहे मी इकडे. खूप अशी झाडे वगैरे आहेत, तर तुम्ही बघू शकता. इकडे बघा, ही स्टेज आहे, हे स्टेज आहे. सर्व आपले शिक्षक वर्ग इथं उभे राहतात आणि जे समोर आहे ते सर्व विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे. हे कार्यालय आहे मुख्याध्यापकांचं. त्याच्यानंतर ही प्रयोगशाळा प्रयोगशाळा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघा शिक्षक कक्ष, म्हणजे क्लास झाल्यानंतर शिक्षक जे येतात त्यांना बैठ बसण्याची व्यवस्था असते, ती ही रूम आहे शिक्षक कक्ष. इथं स्वच्छतागृह आहे महिलांसाठी. इथून आतमध्ये सुविचार लिहिलेला आहे वरती, निसर्गावर प्रेम करा, निसर्ग आपली माता आहे. खूप छान असा आहे, एकदम छान, एक नंबर. इथे एक सुविचार लिहिलेला आहे, वा व्यापाऱ्याने कण आणि विद्यार्थ्याने क्षण वाया घालवू नये. खूप छान असं लिहिलेलं आहे. वर्ग असे आहेत दहावीपर्यंत. आता इथं वरती काय लिहिलेलं नाही आहे कोणता कक्ष कोणता आहे, पण आहेत वर्ग. इथं पण वरती प्रत्येक वर्गाच्या वरती सुविचार लिहिलेले आहेत, तुम्ही दिसेल असेल तुम्हाला.
हा शेवटचा वर्ग आहे दहावीचा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो मी. खूप छान असं लोकेशन आहे. इथं सुस्वागतम लिहिलेलं आहे आणि ही शाळा आहे. दिसतंय का सर्वांना? न्यू इंग्लिश स्कूल खराडे, यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ खराडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. झाडं पण खूप आहेत आणि इथं लिहिलेलं आहे बघा, पस्तीसावा वर्धापन दिन इथं लिहिलेलं आहे. खूप छान असा परिसर आहे, छान वाटलं इथं येऊन. तुमची शाळा, तुम्ही दहावीपर्यंत कोणत्या शाळेत शिकला नक्की कमेंट करून सांगा आणि आमची ही शाळा कशी वाटली हेही सांगा. धन्यवाद.